नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपल्या आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या मार्फत करणार आहोत. मित्रांनो, आजची आनंदाची बातमी आहे तर दहा डिसेंबरची मोठी खुशखबर, हिवाळी अधिवेशनातून थेट माहिती, हजारो पेन्शनर्सला मोठा दिलासा, कर्मचाऱ्यांना मिळणार पेन्शन व ग्रॅज्युएटीचा लाभ. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे थेट हिवाळी अधिवेशनातून मोठी घोषणा, पेन्शन धारकांसाठी मोठी बातमी. आता कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन सारखे मिळणार मोठे लाभ. याचा लाभ हजारो पेन्शनर्सला मिळणार मोठा दिलासा मिळणार आहे आणि कर्मचाऱ्यांना आता जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे ग्रॅज्युएटीचा सुद्धा मोठा लाभ मिळणार आहे. हिवाळी अधिवेशनात घेतलेला हा निर्णय मोठा असून हा जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता सुरुवातीपासून शेवटपर्यंत ही बातमी पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. पेन्शन योजनेत मोठा बदल, कर्मचाऱ्यांना आता जुन्या पेन्शन सारखे ग्रॅज्युएटी लाभ, तर हजारो कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. आता यूपीएस मध्ये सर्वात मोठा बदल जाहीर केला असून कर्मचाऱ्यांना आता ओपीएस सारखे निवृत्त आणि मृत ग्रॅज्युएटी मिळणार. तर एनपीएस आणि यूपीएस अंतर्गत तीन नवीन Investment Option उपलब्ध करून देण्यात आले आहेत. कर्मचाऱ्यांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष अनेक महत्त्वाचे बदल घेऊन आलेले आहे. त्यातील सर्वात मोठा बदल म्हणजे यूपीएस संदर्भात आणि यूपीएस मध्ये असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना ओल्ड पेन्शन स्कीम प्रमाणेच निवृत्ती आणि मृत्यू ग्रॅज्युएटीचा लाभ मिळणार आहे. आणि हा निर्णय आता हजारो कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा मानला जात आहे. केंद्र सरकारने जारी केलेल्या ताज्या आदेशानुसार यूपीएस अंतर्गत येणारे कर्मचारी ही सेंट्रल सिव्हिल सर्व्हिसेस रूल दोन हजार एकवीस अंतर्गत निवृत्त ग्रॅज्युएटी आणि मृत्यू ग्रॅज्युएटीस पात्र ठरणार आहेत. कर्मचारी कार्यरत असताना, सेवेत असताना, सेवेच्या दरम्यान मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला ओपीएस प्रमाणे म्हणजे जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे लाभ दिला जाणार आहे. आणि तसेच कर्मचारी सेवेत असताना अपंगत्व आले किंवा काम करण्यास अक्षम ठरल्यास किंवा अक्षम झाल्यास ओपीएस प्रमाणे म्हणजे जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे यासारखे सुरक्षित लाभ कर्मचाऱ्यांना पर्याय उपलब्ध करून देण्यात आले आहे. सरकारने नुकतेच नॅशनल पेन्शन सिस्टीम आणि युनिफाईड पेन्शन स्कीम ह्या दोन योजनेच्या अंतर्गत कर्मचाऱ्यांना दोन नवीन गुंतवणूक पर्याय उपलब्ध करून देण्यात आले आहेत. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आता Investment Option मधून निवड करता येणार आहे. आणि विशेष म्हणजे डिफॉल्ट पर्याय हा पी एफ आर डी द्वारे नीत नियम केलेल्या इन्व्हेस्टमेंट पॅटर्नवर आधारित असणार आहे. हा पर्याय महत्वाची स्कीम जी असून यात गुंतवणूक पूर्णपणे गव्हर्नमेंट सिक्युरिटी मध्ये केली जाणार आहे. त्यामुळे रिस्क कमी आणि रिटर्न जास्त हा कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. तर करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.